नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सध्या श्रावण मास सुरू आहे आणि श्रावण मासातला महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. तर आज चला रक्षाबंधनाबद्दल थोडी माहिती पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रक्षाबंधन मराठी माहिती. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे हृदय प्रेमाने जिंकून घेते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस किंवा संयमाचा संयोग होय. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असते. भारतीय संस्कृतीतील पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा गायला आहे. भारतीय संस्कृती मानव जीवनाच्या महानतेचे दर्शन घडविणारी संस्कृती आहे. स्त्रीला भोगवस्तू न समजता तिची पूजा करणारी संस्कृती आहे. स्त्री समानतेची पोकळ भाषा बोलणाऱ्या सुधारकांना किंवा पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करणाऱ्यांना नम्रतापूर्वक सांगितले पाहिजे की भारतीय संस्कृतीने स्त्रीची पूजा केली आहे. यत्र नार्यास्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रियांची पूजा, तिचा सन्मान केला जातो, तिथे देवांचा वास असतो असे मनुने म्हटले आहे. स्त्रीकडे भोगाच्या दृष्टिकोनाऐवजी पवित्र दृष्टीने आईच्या भावनेतून पाहण्याचा संदेश देणारी भारतीय संस्कृती आहे. रक्षाबंधनाचा सण म्हणजे दृष्टीपरिवर्तनाचा सण. बहिणीने हातावर राखी बांधताच भावाची दृष्टी बदलते. राखी बांधणाऱ्या बहिणीकडे तो विकृत.